कुठे गर्दी कुठची आहे रे, पण आपण कुठं चाललो पहा तुम्ही व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आज चाललो होतो आपण पिंजरच्या यात्रेत. मग आलो आपण काटेपूर्णा नदीच्या पुलावर. पहा मग नदीला किती पाणी होतं तर. मग लागलं आपल्याला हायवे. हायवेहून खाली उतरलो, उतरत झाला ना आपल्या संग लय मोठा कांड. आपल्या गाडीची चैनच पडली होती. मग कशी बशी चैन लावली. आणि आता तर रस्त्यात काही विचारूच नका ना रे बा, रस्ता कमी आणि खड्डेच जास्त होते. मग आलो आपण पिंजर या गावात आणि गेलो यात्रेत. यात्रेत तर एवढी गर्दी होती की माये लेकरू भारी होतं ना रे बा. मग गेलो आपण मंदिरात, मग दर्शन केलं आणि तुम्ही पण करून घ्या दर्शन. मंदिरात तर पहा किती चांगली डेकोरेशन केलेली होती. पहा मग मंदिरात किती गर्दी होती तर. आणि
घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्याला.
हे लहान पोरगी पहा काय म्हणत जायचं. मग चालू झाला प्रसादाचं वाटप. हे काका म्हणत तुम्ही रोज तसेच जेवता, आज विठ्ठल नामाचा गजर करा आणि जेवा. मग केला ना गजर. पहा मग प्रसाद घ्यायसाठी किती गर्दी होती तर. आणि यात्रेत बिन पहा किती गर्दी होती तर. मग बनवला आपण यात्रेचा व्हिडिओ. पहा मग तुम्ही जमला काय ते व्हिडिओ.